आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. यंदा पेरणी लवकरच झाल्यामुळे बळीराजा सुखावला आहे, परंतु उगवून आलेल्या पिकांवर हरिण, माकड, काळवीट, रानडुकराचा उपद्रव वाढला असून हे वन्य प्राणी कोवळ्या पिकावर कळपाने येऊन ताव मारत असल्याने ही पिके धोक्यात आली आहे. त्यामुळे या जनावरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. यंदा जूनच्या सुरुवातीस पाऊस पडल्याने खरीपाची सत्तर टक्के पेरणी झाली होती. उर्वरित पेरणी देखील शेतकऱ्यांनी उरकली आहे. आता ही सर्व पिके उगवून आली आहेत. आता जवळपास पंधरा दिवस होत आहे पावसाने दांडी मारली अशी शेतकरी पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. तरी दुसरीकडे कोवळ्या पिकाची हरिण, काळवीट, वानरे, रानडुकरे आदी वन्य प्राणी नासाडी करीत आहे. वानराच्या टोळ्या व हरणाचे कळप पिके फस्त करीत आहेत. वानरे सोयाबीन, कपाशी उपटून खात आहेत. त्याचबरोबर हरिण, काळवीट व या पिकावर ताव मारून पिकाची नासाडी करीत आहे. वानराच्या टोळ्या मोठ्या प्रमाणात वाढल्याने शेतकऱ्यांनी पिकाचे कितीही रक्षण केले तरीही ही वानरे दाद देत नाहीत. त्यामुळे वन विभागाने या वन्यजीवांचा बंदोबस्त करावा व शेतकऱ्यांच्या पिकाचे रक्षण करावे अशी मागणी होत आहे. या वन्य प्राण्यांकडून पिकाची नासाडी होत असल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी रात्री शेतात पहारा देणे सुरू केलं आहे. हे प्राणी रात्री कळपाने येऊन उभ्या पिकावर ताव मारत असल्याने शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी. नुकतेच उगवून आलेले सोयाबीन व कपाशीचे पीक वानरे उपटून खात आहे, तर हरिण व काळवीट पीक तुडवून नासाडी करीत आहे. त्यामुळे पिकाचे नुकसान होत आहे. या प्राण्यांचा बंदोबस्त करावा. परतूर तालुक्यातील अंगलगाव येथील प्रयत्नशील शेतकरी विठ्ठलराव पंढरीनाथ खंडारे. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग शिंदे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.